हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे अक्षय तृतीया. तुम्हाला अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला काही दिवसभरातले माझे रुटीन ते शेअर करणार आहे, तर चला बघूया.
इथे आज सकाळी सकाळी मी लवकर स्वयंपाकाला लागले होते. इथं डाळ पण शिजायला टाकली पातेल्यामध्ये. मी आज काही कुकरला डाळ शिजायला टाकली नाही. डाळ शिजते तोपर्यंत मग मी लगेच आमरस पण बनवायला घेतलं. हे दोन किलो आंबे घेतले मी आणि हा आंबा केसर आंबा आहे. आंबे मी चांगले दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि जो देठाकडचा भाग राहतो ना तो काढून थोडेसे आंबे पिळून घेतले, म्हणजे त्यामधला थोडासा चिका असतो ना तो निघून जातो. आंबे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मी आमरस पण बनवून घेतला लगेच आणि फ्रीजमध्ये ठेवून दिला थंड होण्यासाठी. डाळ शिजल्यानंतर त्यामधलं पाणी काढून घेतलं. आमच्याकडे येळवणी म्हणतात या पाण्याला. डाळ चांगली निथळून घेतली मी चाळणीमध्ये. डाळीमध्ये गूळ आणि थोडंसं मीठ टाकून चांगली मिक्स करून घेतली गूळ विरघळेपर्यंत. डाळ गरम आहे तोपर्यंतच मी चाळणीमध्ये बारीक करून घेतली आणि लगेच मग साराला पण फोडणी दिली. मी जे डाळीचं पाणी काढलं होतं सारासाठी तेच मी साराला वापरलं आहे, दुसऱ्या एक्स्ट्राचं पाणी काही वापरलं नाही मी. इकडे आमच्याकडे अशी पद्धत आहे की दरवाजावर असे पायऱ्या काढल्या जातात अक्षय तृतीयाच्या दिवशी, आखाजा पण म्हणतात. गावाकडे शेणाच्या पायऱ्या काढल्या जातात, पण इकडं काही शेण भेटत नाही, त्यामुळे मी गंध उगाळून त्याच्या पायऱ्या काढल्या सात. आणि या पायऱ्या खालून वरती काढत जायचं आहे, वरतून खाली नाही, अशी पद्धत आहे. आणि हळदी कुंकू लावलं आहे मी त्याच्यावर. इथे बघू शकता तुम्ही मी पायऱ्या काढलेल्या. साराला पण उकळी आली होती. मग मी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून लसूण, खोबरं आणि कढीपत्ता टाकला. त्यामध्ये थोडीशी कश्मीरी लाल तिखट टाकली तरी येण्यासाठी. आणि हा गरम गरम तडका मी सारामध्ये ओतून घेतला.
इथे मी कांदा कापते भजीसाठी. कांद्याचे पण बनवायचे होते आणि बटाट्याचे पण बनवायचे होते भजी. भजीचं पीठ भिजायला ठेवून दिलं मी. पीठ भिजतंय तोपर्यंत मी इथं पोळ्या पण बनवायला घेतल्या. इथे मी गव्हाचं पिठाचा गोळा घेतला एक, थोडंसं लाटून घेतलं आणि त्यामध्ये पुरण भरून घेतलं आणि मग पोळी लाटून घेतली. मी पोळ्यांना लावण्यासाठी गावरान तूप घेतलं आहे. तेलाचा वापर मी कधीच नाही करत पुरणपोळीसाठी तरी. मी आता फक्त पाच सात पोळ्या बनवणार होते, बाकीच्या मी संध्याकाळी बनवणार होते, कारण शिळ्या राहण्यापेक्षा मग संध्याकाळीच करणार होते बाकीच्या. पोळ्या बनवून झाल्यानंतर मी इथं कुरडई पापडी पण तळून घेतली आणि कुरडई पापडी तळून झाल्यानंतर भजी पण बनवून घेतले लगेच. इथे बघू शकता पूर्ण ताट पुरणपोळी, कुरडई पापडी, कांदा भजी, बटाटा भजी, आमरस भात आणि सार. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.